नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी या ज्या इलेक्ट्रिक मशीन आहे याच्यावरती पिको कसा करते आणि फॉल कसा लावते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. सर्वात आधी मी मॅचिंगवरचा साडीचा जो मॅचिंग होणार आहे तो मी दोरा भरून घेतलेला आहे आणि या मशीनला इथं बॉबिन लावायची असते अशा पद्धतीने हे झाकण लावायचं. त्यानंतर हे तुम्ही अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं. इथं मी दोरा घातलेला आहे. दोरा इथून वरच्या साईडला इथं लावायचा, पण आता माझ्याकडे सध्याला हा जो मोठा रील आहे हे आहे, त्यामुळे मी इथं माझ्या दुसऱ्या मशीनला लावलेला आहे. जो दोऱ्याचं रील आहे ते तुम्ही इथं लावायचं. इथून हा असा दोरा घ्यायचा आहे. इथं त्याला छोटंसं व्हील आहे म्हणजे फिरवायला. सर्वात आधी ह्याला मशीनला फूट जे असतात ते भरपूर प्रकारचे फूट असतात, तेच मी चेंज करून घेतलेलं आहे. जे पिकोला असतं झिगझॅगला ते फूट मी याच्यावरती सेट करून घेतलेला आहे. आणि इथं सी आहे म्हणजे झिगझॅगला कोणतं लागणार आहे ते इथं आहे, बघू शकता. त्यामुळे मी इथं सुद्धा सी वरती ठेवलेला आहे. आणि शिलाई आपल्याला मोठी जास्त असेल तर एक दोन नंबर अशा पद्धतीने ठेवायचं. इथं पण बटन आहे याला, थोडंसं मी इथं बघू शकता, इथं सुद्धा बटन आहे. इथं सी वरती ठेवलेलं आहे आणि इथं दोन वरती ठेवलेलं आहे. आणि इथं सी म्हणजे इथं सी कोणत्या प्रकारची तुम्हाला शिलाई हवी आहे ती बघू शकता तुम्ही. जर नॉर्मल शिलाई करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ए बी ठेवू शकता. सी डी हे झिगझॅगचं आहे. ई एफ जी हे पूर्ण तुम्हाला एम्ब्रॉयडरी किंवा जे अशा पद्धतीची डिझाईन होते. त्यानंतर इथं जे ऑप्शन दिलेलं आहे इथं सुद्धा तुम्ही भरपूर प्रकारचे अशा पद्धतीचे डिझाईनचे तयार करू शकता. पण हे जे बटन आहे ते इथं रेड दिलेलं आहे, इथं सुद्धा रेड दिलेलं आहे, त्यामुळे हे पूर्णपणे हे जे रेडचं बटन आहे ते इथं वरती करून घ्यायचं. त्यानंतर ए बी सी इथं सेट करून घ्यायचं. त्यामुळे हे जे इथं आहे ते पूर्ण डिझाईन सुद्धा तुम्हाला करायला येत आहे. तर मला आत्ता झिगझॅग करायचं आहे, त्यासाठी मग मी या वरच्या साईडच्या मधला सी करून घेणार आहे. तर सी आणि इथं दोन नंबरवरती ठेवलेला आहे. जर तुम्हाला या मशीनमध्ये पिको करायचं असेल तर काय करायला, फूट आहे ते जे बूट आपण बदलतो ते बदलायला पाहिजे. त्यानंतर इथं चार वरती मी ठेवलेला आहे, हे तर सी वरती आणि इथं दोन नंबरवरती, हे एवढं सेट करून घ्यावं लागतं. त्यानंतर पिको करायला पाहिजे.
आता इथं मी तुम्हाला पिको करून दाखवते. साडीची सरळ उलटी बाजू बघून घ्यायची आणि त्यानंतर पिको करायला घ्यायचं. थोडंसं सुरुवातीला फक्त थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि आणि मशीनला पायामध्ये फुट प्रेस करायचं असतं मशीन, ते मी ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं तुम्ही नॉर्मल घेऊ शकता, त्यानंतर फक्त हे असं करून घ्यायचं. आवाज सुद्धा जास्त येत नाही. इथं बघू शकता मी जास्त जवळून सुद्धा दाखवले आहे तुम्हाला. हा फक्त जो कपडा आहे तो फक्त तुम्ही हा असा करून ओढून धरायचा, फक्त थोडंसं असं अशा पद्धतीने धरायचा आणि हा हा असं करून घ्यायचा. फक्त थोडासा असा उचलून धरायचा, फक्त थोडासा, जास्त नाही. तर इथं मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने पिको होत आहे. बघू शकता अगदी छोटे असे पिको तयार होते. इथं पूर्ण सेट करायचं आहे, इथं बघू शकता. तर इथं मशीनला या इथं सुद्धा कटर असतं, फक्त तुम्ही हा दोरा असा ओढून घ्यायचा, इथंच कट होतो. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूप छान असा पिको झालेला आहे. आता मी इथं फॉल सुद्धा लावून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचा. एका साईडला मी साडीला पिको करून घेतला, सेम प्रोसेस जे आहे तेच पिकोचंच आपण साईडला पण ठेवणार आहे. तर इथं जो फॉल आहे तो मी धुवून घेतलेला आहे. सरळ उलट बघून घ्यायचं अशा पद्धतीने. त्यानंतर साडीच्या तुम्ही एक दहा किंवा बारा इंच जागा शोधू शकता अशा पद्धतीने. इथं पकडायचं फक्त. साडीच्या आतल्या बाजूला मी ठेवून घेतलेला आहे फक्त फॉल आणि साडी आणि फॉल व्यवस्थित एकसारखं फक्त धरून घ्यायचं.
साडी आणि फॉल व्यवस्थित दोन्ही एकत्र धरायचे आणि फक्त तुम्ही हे जे आहे इथं फक्त असं थोडंसं असं करून धरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने फॉल लागला जातो, बघू शकता तुम्ही इथं. जर तुम्हाला घरच्या घरी जर पिको लावायचं असेल किंवा तुम्ही पिको फॉलचं जर काम करायचं असेल तर तुम्हाला ही बेस्ट आहे बघा मशीन, तुम्ही घेऊ शकता. आता इथं एका साईडला झालेला आहे आणि इथंच कट करायला सुद्धा ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही, इथंच कट करायचं. तर मी तुम्हाला दाखवते कसा झालेला आहे फॉल, बघू शकता. अगदी दिसून सुद्धा येणार नाही की एवढा किती अशा पद्धतीचा फॉल तयार झालेला आहे लावून. आतल्या बाजून सुद्धा बघू शकता आणि बाहेरच्या बाजून सुद्धा बघू शकता. खूप छान असा फॉल लावला जातो. तर आता इथं मी एका साईडला पिको करून घेतले आहे, दुसऱ्या साईडला मी हात शिलाई घालणार आहे. या मशीनमध्ये सुद्धा हात शिलाई घालायचं ऑप्शन आहे. हे असं फूट असतं त्याचं आणि इथं जॉईन करून घ्यायचं हे आणि त्यानंतर पूर्ण सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हात शिलाई घालायची. पण मी शक्यतो करत नाही कारण एवढी प्रॅक्टिस नाही आहे मला सध्याला. ह्या ज्या मशीनवरती एका साईडला पिको करू शकता आणि दुसऱ्या साईडला या पुढचा वापर करून हात शिलाई सुद्धा घालू शकता. अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही पूर्ण साडीला पिको फॉल करू शकता. आता इथं बघू शकता हे माझ्याकडे असं प्लाउड आहे, म्हणजे अभ्यासच आहे. हे असं मी ठेवून घेते आणि त्याच्यावरती अशी साडी ठेवते, म्हणजे साडी आणि फॉल एकत्र राहतात आणि हलू शकत नाहीत, त्यामुळे हे असं ठेवते आणि दोन्ही साईडला व्यवस्थित फॉलो त्याच्यामध्ये ठेवून घेते. आता इथं जी सु छोटी सुई असते ती घेतलेली आहे आणि दोरा सुद्धा मॅचिंग घेतलेला आहे. फक्त इथं एका बोटाच्या अंतरावरती शिलाई घालून घ्यायची.
ऐक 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 पाटली माझी याली याली चल या या याली.
आणि ओढताना हे असं धरून ओढायचं. तर याच पद्धतीने मी पूर्ण जो फॉल आहे तो लावून घेतलेला आहे. आता इथं पूर्ण फॉल लावून झालेला आहे, बघू शकता तुम्ही या पद्धतीचा दिसत आहे. दोन्ही साईडला अजिबातच दिसून येत नाही, कुठे झोळ धरलेला नाही आणि कॉटनची साडी असल्यामुळे खूप छान सुद्धा फॉल बसलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी ज्या मशीनवरती एका साईडला पिको करायचं कसं आणि हात शिलाई कशी घालायची ते सुद्धा सांगितले आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. बऱ्याच त्यांच्या मशीनबद्दल कमेंट होत्या, त्यामुळे आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास.